संपूर्ण महाराष्ट्रासाठी आत्ताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. संपूर्ण महाराष्ट्र हादरला, दिले तातडीने आदेश. एकोणवीस मे दोन हजार पंचवीस सोमवार, काही मिनिटांपूर्वीच्या बातम्या आहेत मित्रांनो. तर या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओ जाणून घेऊया. पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी पहा. आशियाई देशांमध्ये कोरोनाचा फैलाव होत असल्याच्या वृत्तानं पुन्हा एकदा खळबळ माजली असून आता आरोग्य यंत्रणांनी सुद्धा खबरदारी बाळगण्यास सुरुवात केली आहे. उपलब्ध माहितीनुसार कोरोनाचा संसर्ग आता मुंबईत सुद्धा भीतीत भर घालताना दिसत आहे. मुंबईच्या केईएम रुग्णालयात दोन संशयित कोरोना बाधितांचा मृत्यू झाला आहे. त्यामुळे शहरात कोरोनाचा शिरकाव झाला का असा प्रश्न आता उपस्थित होतोय. दोन्ही रुग्णांच्या मृत्यूपूर्वी केलेल्या चाचणीमध्ये हे रुग्ण कोरोना बाधित असल्याचे स्पष्ट झाल्यानं भीती आणखी वाढत आहे. मात्र संशयित कोरोना बाधित रुग्णांचा मृत्यू त्यांना असलेल्या सहव्याधीमुळे झाल्याचे स्पष्टीकरण केईएम रुग्णालयानं दिलं आहे. पुढील बातमी पहा. नागपूर जिल्ह्यातील ग्रामीण भागात रविवारी तिरंगा यात्रा काढण्यात आली. यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, आमदार आशिष देशमुख यांनी सहभाग घेतला. यात्रेनंतर प्रसार माध्यमांशी बोलताना फडणवीस यांनी राहुल गांधींवर टीका केली. ते म्हणाले, काही लोक नकारात्मक असतात, त्यांना समाज आणि देशासोबत काहीही देणे घेणे नसते, ते केवळ राजकारण करतात, त्यामुळे ते संपत चालले आहे. काँग्रेस जय हिंद यात्रा काढत आहे आणि दुसरीकडे भारतीय सेनेवर अविश्वास दाखवत आहे. संपूर्ण देश आज भारतीय सैन्य आणि पंतप्रधान मोदींच्या पाठीशी उभा आहे, असेही फडणवीस म्हणाले. पुढील बातमी पहा. राज्यातील सर्व सत्तावीस हजार नऊशे सहा ग्रामपंचायतींमध्ये पर्जन्यमापक यंत्रे बसवण्याचा महत्वाकांक्षी प्रस्ताव लवकरच मंत्रिमंडळाच्या बैठकीपुढे सादर केला जाणार आहे. यामुळे पावसाच्या अचूक मोजणीसह पीकविमा आणि हवामान आधारित शेतीसाठी महत्त्वपूर्ण माहिती उपलब्ध होणार आहे, अशी माहिती कृषी विभागाने दिली आहे. पुढील बातमी पहा. राज्यात एकोणवीस मे रोजी कोकणात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. तसेच मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातही मेघगर्जनेसह आणि सोसाट्याच्या वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. मुंबई, नवी मुंबई, पालघर, ठाणे, धुळे, नंदुरबार, जालना, परभणी, बीड, जळगाव, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अकोला, अमरावती, बुलढाणा, हिंगोली, लातूर, धाराशिव, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा, वाशिम, यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये आज येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे.